Hi hello, welcome to my new vlog. तर तो सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा शिवरात्रीचा जो ब्लॉग आहे तर तो मी शेअर करते आहे. तर महाशिवरात्रीसाठी सर्वात आधी तर मला सर्व आवरून झाल्यानंतर पहिला फराळाची तर तयारी आहे. तर आज मी बटाट्याचा चिवडा बनवणार आहे. तर झटपट रेसिपी होते. तर जरी उन्हाळी वाळवणामध्ये जर आपण बटाट्याचा किस वगैरे काही केलेला नसेल किंवा आपल्याकडे ब बटाट्याचे जे चिप्स असतात, वेफर्स असतात, तर ते नसतील तर तुम्ही इन्स्टंट अशी ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तर मी बटाट्याचा हा चिवडा आहे तर तो थोडा गोड असा चिवडा बनवणार आहे, कारण मुलांना तर तिखट वगैरे जास्त नाही आवडत, त्याच्यामुळे गोडच बनवणार आहे हा चिवडा मी. आणि बाकीचे तर पदार्थ असतात खिचडी वगैरे. तर सर्वात आधी एक तीन ते चार बटाटे आहेत मीडियम साईजचे, तर ते त्याची साल आहे तर ती काढून घ्यायची. आधी ते स्वच्छ धुवून घ्यायचे दोन ते तीन पाण्याने, माती वगैरे जर काही असेल तर ती निघून जाईल, त्यासाठी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले मी. आणि त्याच्यानंतर त्याची साल आहे वरची तर ती काढून घेणार आहे मी आणि ते परत पाण्यामध्ये ठेवून घेणार आहे आणि परत एकदा ते थोडे धुवून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचे आणि नंतर आपल्याला ते किसून घ्यायचे आहेत. तर बारीक उभे चिरता आले स्लायसेस तरी पण तसे चिरले तरी पण चालतील. तर मी किसून घेणार आहे ते. तर बघू शकता तुम्ही सगळे जे बटाटे आहेत त्याच्या साली काढून झालेत. तर खिसणी आहे तर त्याचं तीन चार साईड आहेत, तर मोठ्या साईजमध्ये छोट्या साईजमध्ये वगैरे. तर जी सगळ्यात मोठी साईज आहे ना त्या बाजूने मी खिसून घेणार आहे, कारण जेव्हा आपण ते तळणार आहे तर तळल्यानंतर त्याची साईज अगदी छोटी होऊन जाते आणि लहान लहान साईजने आपण ते खिसलं तर ते बटाट्याचा किस आहे तर तो करपू शकतो किंवा मग त्याचा जास्त बारीक चुरा होऊ शकतो. म्हणून मी मोठ्या सा साईज आहे ना त्याच्यानेच खिसून घेतले पूर्ण बटाटे आणि पाण्यात ठेवलेत, कारण आपण बाहेर जर ठेवले तर ते काळे पडतात, त्याच्यासाठी मी ते पाण्यातच ठेवले आणि मी ते पिळून घेणार आहे आणि त्याच्यानंतर ते तळून घेणार आहे. तुम्ही कपड्यावर परत पिळून घेतल्यानंतर कपड्यावर ठेवून ते परत थोडेसे पुसून घेतले तरी पण चालतील. तर कढईमध्ये मी तूप टाकलं होतं, साधारणतः एक वाटी तूप टाकलेलं आहे आणि त्या तुपामध्ये आपल्याला हा जो चिवडा आहे तर ते तळून घ्यायचा आहे. तर शेंगदाणा तेल आहे तर ते मी आणायचं ॲक्च्युली विसरले, त्याच्यामुळे मी हे तुपामध्ये तळणार आहे. आता उपवास असल्यामुळे इतर तेलांमध्ये तर तळता नाही येणार आहे, तर मी त्यासाठी तुपावर हे जे आहे तर ते तळून घेणार आहे. आणि अशाच पद्धतीने मी जे सर्व किस आहे तर तो तळून घेणार आहे आणि त्याच्यानंतर थोडे ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत. तर बदाम आहेत तळलेले तर ते ॲड केलेत. तर मुलांना काय होतं, कधी कधी बदाम नाही खात, काजू आवडतात, काजू खाल्ले जातात, तर बदाम नाही खाल्ले जात, म्हणून याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. मग त्यामुळे मिठा मीठ वगैरे आपण याच्यामध्ये टाकतो आणि चिवड्यामध्ये ते खाल्ले पण जातील. तर थोडेसे परत शेंगदाणे आहेत तर ते पण घेतलेत. आणि मी मनुकेच्या ऐवजी क्रॅनबेरी वापरली. मनुके असतील मनुके वापरले तरी पण चालतील. आणि ते सर्व तळून घेतले तुपामध्ये आणि ते ते चिवड्यामध्ये मिक्स केलं. त्यानंतर थोडंसं मीठ चवीपुरतं आणि थोडीशी पिठी साखर टाकली आहे आणि सर्व मिक्स करून तयार आहे खाण्यासाठी उपवासाचा चिवडा. अशी छान टेस्टी अशी रेसिपी आहे. आणि माझा फराळ झाल्यानंतर मी आता इन्स्टिट्यूटला आली आहे. थोडीशी म्हणजे क्लास पण आहे आणि थोडीशी कामं पण आहेत इन्स्टिट्यूटची, तर त्यासाठी मी आली आहे दुपारनंतर. तर आज आहे महत्त्वाचं काम म्हणजे आम्ही एक बॅनर बनवलं आहे, तर ते क्लासमध्येच लावण्यासाठी बनवले. जिथे आम्ही चेअर आहे आमची, त्याच्या बॅक साईडची जी वॉल आहे तर ती पूर्ण प्लेन आहे आणि त्याचं थोडंसं कलर वगैरे काही ठिकाणी गेलं आहे, तर ते पण हाईड होईल आणि थोडंसं क्लासचं लुक पण चेंज होईल. स्टुडंट पण आहेत आलेले, त्यांचं त्यांचं वर्क चालू आहे, कोणाचे प्रोजेक्ट आहेत आणि काही लोगो वगैरे डिझायनिंग आहे. जे पण ज्याचे कोर्स आहेत तर त्यांचं त्यांचं वर्किंग चालू आहे. आणि आमचं पण आता ॲक्च्युली ऑलमोस्ट शिकवून बऱ्यापैकी झालं असल्यामुळे त्यांचं त्यांची प्रॅक्टिस चालली आहे. आणि आम्ही बॅनर आहे सर आणि मी बॅनर लावतो आहे. तर हे जे काम आहे हे बऱ्याच वेळा मी नसतेच हे काम करण्यासाठी, पण आज आहे तर चला म्हटलं शूटिंग पण होईल आणि आपलं कामही होईल. आणि सर्वजण असले मुलं वगैरे तर त्यांची हेल्प पण होते मुलांची या कामांमध्ये. आणि ऑलमोस्ट क्लास वगैरे तर काही त्यांचं प्रॅक्टिसच चालू असल्यामुळे त्यांच्या पण थोड्याशा गप्पा वगैरे चालल्या आहेत. आणि त्याचं सेलोटेप आहे तर तो लावून घ्यायचा बॅक साईडला आणि मग ते चिकटवणार आहे मी. कारण काय होतं, जर आपण बॅनरच्या वरच्या बाजूने जर सेलोटेप लावलं तर त्यात धूळ वगैरे अडकलेले असतील तर ते दिसते. त्यामुळे आम्ही असं सेलोटेप कट केलं आहे आणि राऊंड करून डबल सायडेड टेपसारखं ते चिकटवून ठेवलं आहे. आणि अशाच पद्धतीने मध्ये मध्ये पण मी सेलोटेप लावून घेणार आहे त्याला. तर आम्ही सर्वच जणांनी हे सर्व काम आहे तर ते एकत्रित केलेले आहे. आणि मध्ये मध्ये जोक्स वगैरे पण चाललेले आहेत. जोक्स वगैरे असतील तर काम करण्याचा उत्साह पण येतो, बोर नाही होत कुठलंही काम करण्यासाठी. तर असेच असंच थोडासा टाईमपास पण होतो आणि कामही होतात, दोन्ही गोष्टी होतात, बोर नाही होत कोणतंही काम करताना. तर आहेत असे आमचे बरेचसे मेंबर आमच्या क्लासमध्ये की जे बऱ्यापैकी मध्ये मध्ये जोक्स वगैरे करण्याचं काम असतं त्यांचं, ते चालूच असतं. आणि ठीक आहे, त्यामुळे जे काम आपण जे घेतलेलं आहे हातामध्ये तर ते करताना कुठल्याही प्रकारचं लोड वाटत नाही किंवा बोरही होत नाही. तर खूप छान हसी मजाक करत करत काम चाललं आहे आमचं. आणि आता हे जे आहे बॅक साईडला जे आम्ही आमचे सर्टिफिकेशन आहे, त्याच्यानंतर I S O certification वगैरे जे काय आहे सर्टिफिकेशन आणि माताजींचा फोटो पण आहे, तर ते फ्रेम, तर ते सर्व मी काढून ते परत सगळं साफ करून त्या वॉलला आम्ही तो पोस्टर जो आहे आम्ही प्रिंट केलेला तो लावणार आहे. आणि मध्ये थोडीशी स्पेस ठेवली, तिथे मी माताजींचा फोटो लावणार आहे. आणि बाजूला एक कॉलम आहे, तिथे आपल्याला सर्टिफिकेशनचे फोटोज लावायचे आहेत. तर पहिल्यांदा पूर्ण मेजरमेंट करूनच आम्ही हे बॅनर जे आहे तर ते बनवलेलं होतं. तर आधी पूर्ण वॉल आहे तर ती थोडीशी झाडूने क्लीन करतायत सर पण. तर आणि हे एक एक्स्ट्राचं आहे जे आम्हाला लावायचं आता, ते ठेवलं ठेवलेलं आहे. तर ते थोडंसं साईडला काढणार आहे. आम्हाला इथे पूर्ण वॉल रिकामी करायची तिथे लावण्यासाठी. तर आता बघू शकता तुम्ही, आम्ही ते लावून घेतो आहे. माझं माझी तर हाईट काही पुरणार नाही आहे, त्याच्यामुळे मी थोडा वेळ लावणार आहे. त्याच्यानंतर सर आणि स्टुडंट पण आहे तर ते लावणार आहेत दोघंजणं मिळून. आणि अशा पद्धतीने आपण एक ॲडव्हर्टायझिंगचं एक एक बॅनर तर केलं आहे. आणि आता काय आहे, टेन्थ आणि ट्वेल्थचे एक्झाम पण संपलेत, संप संपतील, चालू झालेले आहेत, त्यामुळे ते संपण्यापूर्वी आपल्याला हे जर थोडं ॲडव्हर्टायझिंगचं काम आहे तर ते करायचं आहे. तर आजचा खूप छान दिवस गेला, बरीचशी कामं पण उरकली गेली, घरातली पण आणि क्लासची पण. तर आजचा जो साधा सिंपल ब्लॉग आहे, तर बॅनर वगैरे लावून झालं, थोडंसं क्लासचं काम झालं की त्याच्यानंतर मला परत घरी जाऊन बरीचशी आवरावर पण करायची आहे संध्याकाळच्या फराळाची. आपल्याला असं वाटतं की अरे चला उद्या उपवास आहे, उद्या काही जास्त स्वयंपाक नाही, पण स्वयंपाक असेल तर ते काम जितक्या फास्ट होतं ना तितकं उपवासाच्या दिवशी आपल्याला काम करण्यासाठी फार वेळ लागतो. तर तेही काम आहेच, कारण पदार्थ आपण बरेचसे बनवतो उपवास असेल तर. तर हे बॅनर आहे तर ते लावून झाले, अगदी व्यवस्थित परफेक्ट लावून झाले. आणि सजेशन चालले आहेत एकमेकांना द्यायचं, टेबल कुठे ठेवायचं किंवा काय असं. आणि मी एक फायनल लुक दाखवते आहे. तर हे जे बॅनर आहे, बॅकसाईडची वॉल आहे तर ती खूपच अशी मोकळी वाटत होती, तर ते व्यवस्थित वाटायला लागले आता. आणि ही चेअर आहे, इथे आम्ही आमचं जे वर्किंग आहे ॲडमिशन्स वगैरेचं काम तर ते होतं. आणि आतमध्ये सगळे पी सी वगैरे लावलेले आहेत. आणि समोरच एक मंदिर पण आहे, खूप छान आणि प्रसन्न वातावरण आहे आपल्या क्लासच्या जवळचं पण. तर झालं आहे ऑलमोस्ट. आणि आता मी घरी पण आली आहे आणि बऱ्यापैकी खूप उशीर झाला आहे. आणि आता मला स्वयंपाकाचं वगैरे पण आवरायचं आहे, तर खूप जास्त डिटेलमध्ये शूटिंग नाही केली. आजचा जो मेनू आहे तर आज मी थालीपीठ बनवलं होतं. तर आधी तर आल्या आल्या सर्व जे बॅगमध्ये जे काही साहित्य आपल्याला लागणारे आणलेलं दूध वगैरे तर ते काढून ठेवून परत बॅग जागेवर ठेवावी लागते, नाहीतर मग परत काय होतं ऐनवेळीला सापडत पण नाही. आणि एकदा एखादी गोष्ट एका जागेवर पडली तर लवकर कोणी उचल उचलणार पण नाही आहे.
त्याच्यामुळे ते सर्व आधी आवरून घेऊन माझं स्वतःचं आवरून मी आज थालीपीठ बनवले होते. तर त्याची काही रेसिपी शेअर नाही केली. तर थालीपीठ, त्याच्यानंतर खोबऱ्याची चटणी, थोडेसे चिप्स वगैरे पण आणले होते. तर असा जो मेनू आहे साधा सिंपल तो होता. आणि मुलं तर मंदिरात गेले होते, त्यामुळं मुलं नव्हते आत्ता. आणि ते पण बऱ्यापैकी बाहेरूनच खाऊन आल्यामुळं जास्त काही बनवायचं नव्हतं, तर थोडेसे थालीपीठ बनवले. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आजचा जो मेनू आहे तर तो केला, बराच उशीर झाला असल्यामुळे. तर हा होता आजचा माझा संपूर्ण व्लॉग. त्याच्यानंतर आम्ही जेवण झाल्यानंतर मुलांची थोडीफार मस्ती चाललेलीच होती. तर बघू शकता तुम्ही, मसाला दूध पण आहे, खोबऱ्याची चटणी, थोडेसे चिप्स आहेत आणि थालीपीठ आहेत. खूप छान आणि टेस्टी लागतात हे थालीपीठ. अगदी साधं सोपं मेनू आहे आणि त्यामुळे झटपट पण झाले. तर आमचं आवरलं आहे फराळ वगैरे करून आणि इथे मीराची मस्ती चालली आहे. एका साईडला पावडर लावलं आहे, काही ना काहीतरी यांचे मस्ती वगैरे चाललेलीच असते. आणि आता सर्वजण तिला हसतात, त्यामुळे तिला खूप वाईट वाटतं आहे आणि आता तिला स्वतःला पण खूप हसायला येतं आहे. तर असा होता आजचा दिवस, फुल डे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि stay healthy, stay happy. Thanks to watching my vlog. Thank you so much.